वर्षातील 15 दिवस म्हणजेच भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ते अमावस्या, हा 15 दिवसाचा काळ म्हणजे पितृपक्ष आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हा 15 दिवसाचा काळ म्हणजे पूर्वजांचे कर्ज फेडण्याचा दिवस. हे सगळे अनंत उपकार असतात आपल्या पूर्वजांची. आणि या 15 दिवसामध्ये पूर्वज आपापल्या तिथीप्रमाणे आपल्या घरी येतात, आपण त्यांचा मान सन्मान करायचा आणि मग ते आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. तर मित्रांनो, या पितृपक्षातील येणारी जी एकादश आहे त्या एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात. आता एकादशी पितृपक्षात, आणि या इंदिरा एकादशीचा जर आपण उपवास केला, सुंदर अशी कथा ऐकली तर वाजपेयी यज्ञाचं फळ मिळतं. एवढंच नाही तर इंदिरा एकादशीचं व्रत जर केलं आपण मनापासून तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते हो. हा पूजा पाठ मनापासून जर केला, पूर्वजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण उपवास केला, संकल्प केला तर आपल्या पूर्वजांना नरकातून सुद्धा मुक्ती मिळते. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा आणि ही माहिती महाभारतातील, प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितलेली ही सुंदर अशी कथा आहे. पितृपक्ष चाललेला होता आणि राजा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की या पितृपक्षामध्ये वडिलांच्या आत्म्याला शांती मिळावी, काय करावं? आणि त्यावेळेला मित्रांनो भगवान श्रीकृष्णांनी हा सांगितलेला उपाय हा इंदिरा एकादशीचा उपवासाचा. सुंदर अशी कथा ध्यान देऊन ऐका आपण. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी खरी माहिती जाणण्यासाठी. आणि शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. प्रत्यक्षात भगवंत सांगू लागले उदाहरण राजा युधिष्ठिराला की धर्मराजा तू ध्यान देऊन ऐक. राजानं सांगितलं, देवा तुम्ही सांगा. भगवंत सांगू लागले की इंद्रसेन नावाचा एक राजा होता, महेशमती नगरीचा तो राजा होता, राज्य करत होता. आणि त्या ठिकाणी जो इंद्रसेन जो होता ना राजा, तो परमविष्णू भक्त होता, धर्मपरायण राजा होता, आपल्या प्रजेची सेवा करणारा राजा होता. आणि एके दिवशी राजदरबार भरलेला मोठा, आणि या राजदरबारामध्ये देवऋषी नारद मुनी त्या ठिकाणी आले. इंद्रसेन राजानं देवऋषी नारदांचा सन्मान केला, नतमस्तक झाला राजा ब्रह्मपुत्र नारदाच्या पायाशी. ब्रह्मपुत्र नारदाला आपल्या राज्यामध्ये येण्याचं कारण विचारलं. ब्रह्मपुत्र नारद म्हणाले, हे राजा, मी काही दिवसापूर्वी यमलोकात गेलो होतो आणि त्या ठिकाणी त्या यमलोकामध्ये तुमच्या वडिलांची आणि माझी भेट झाली आणि तुमच्या वडिलांनी तुम्हाला एक संदेश पाठवला आहे. आणि तो संदेश काय? राजा विचारू लागला घाईघाईने.
देवऋषी, संदेश सांगा माझ्या वडिलांचा काय. हा भक्तीचा अधिकार होता मोठा राजाचा. ब्रह्मपुत्र नारद सांगू लागले की तुमच्या वडिलांनी एक संदेश पाठवलाय की त्यांच्या जीवनामध्ये एकादशीचं व्रत हे भंग झालेलं होतं. म्हणजे हा उपास त्या ठिकाणी राजाच्या वडिलांना केला नव्हता, काही कारणास्तव मोडला होता आणि त्यामुळं त्यांना अजून मुक्ती मिळाली नाही. त्यांना यमलोकात राहावं लागतंय, त्या वेदना त्या ठिकाणच्या सहन कराव्या लागतात. आणि त्यांनी त्या ठिकाणून सांगितलं यमलोकातून की पृथ्वीवरती तुम्ही जा आणि माझ्या म्हणजेच मुलाबाळांना सांगा की भाद्रपद महिन्यामध्ये येणारी पितृपक्षातील जी इंदिरा एकादशी आहे त्याचं व्रत कर. या व्रताच्या पुण्यामुळं माझी यमलोकातून मुक्ती होईल. आता हे सगळं शब्द ना शब्द माहिती ब्रह्मपुत्र नारदानं राजाला सांगितली, इंद्रसेन राजाला. आणि इंद्रसेन राजानं ब्रह्मपुत्र नारदाला विचारलं की हे व्रत करावं तरी कसं? आणि सगळी या व्रताची माहिती त्या ठिकाणी ब्रह्मपुत्र नारदानं राजा इंद्रसेनाला सांगितली. राजानं त्या ठिकाणी व्रत करण्याचा संकल्प केला. संकल्प महत्वाचा आहे पाहिला, आणि तो राजानं संकल्प केला. पितृपक्षातल्या इंदिरा एकादशीचं विधीपूर्वक त्यानं पालन केलं आणि या उपासाच्या दिवशी जे व्रत केलं ना त्या व्रताच्या दिवशी एकादशी दिवशी राजानं मौन बाळगलं. त्या ठिकाणी मौन व्रत केलं पूर्ण. ब्राह्मणांना भोजन त्या ठिकाणी दिलं आणि गोदान दिलं. त्या ठिकाणी ब्राह्मणांना दान दिलं, गोरगरिबांना दान दिलं आपल्या प्रजेला. या पुण्यामुळं, इंदिरा एकादशीच्या पुण्यामुळं, या व्रतामुळं राजाचे जे वडील होते यमलोकामध्ये, वडिलांना मुक्ती मिळाली. बघा एवढी ताकद या व्रताची. एवढंच नाही तर मुक्ती मिळून वैकुंठाची प्राप्त झाली. राजाच्या वडिलांना वैकुंठ मिळालं. आणि नंतर पुढे बघा या दिवसापासून या एकादशीला इंदिरा एकादशी नाव पडलं. आणि याच्यानंतर पुढं इंदिरा एकादशीच्या व्रताची ताकद पहा की हा इंद्रसेन राजाचा मृत्यू झाला पुढे निसर्गाच्या नियमाप्रमाणे, आणि नंतर इंद्रसेन राजाला सुद्धा स्वर्गामध्ये जागा मिळाली. बघा स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. इंदिरा एकादशीचं व्रत हे फार महत्वाचं आहे पितृपक्षातील. पूर्वजांना आपल्या मुक्ती मिळते, प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितलंय. आणि एवढंच नाही तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो त्यांना मुक्ती मिळाल्यामुळं. तर मित्रांनो, हे व्रत करायचं कसं बरं?
तर इंदिरा एकादशीच्या दिवशी लवकर उठायचं आपण, आंघोळ करायची, सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आणि भगवान विष्णुदेवाचं नामस्मरण करायचं आणि नंतर व्रताचा संकल्प करायचा. लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीमध्ये संकल्प हा महत्त्वाचा आहे. म्हणजेच इच्छाशक्ती आपली बळकट करायची त्या ठिकाणी. आपल्या पूर्वजांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करायचं. आपले वाडवडील जे हयात नाहीत ना, त्यांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करायचं आणि भगवंताचं मनापासून पूजन करायचं, भगवान विष्णू देवाचं नामस्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं नामस्मरण अगदी मनापासून करायचं, मनामधून करायचं ते. आणि नंतर भगवंताला ज्यावेळेला आपण प्रसाद देतो ना, त्या प्रसादामध्ये लक्षात घ्या तुळशीचं पाणी फार महत्त्वाचं आहे. आणि त्या दिवशी आपलं जर पिंडदान तर्पण जी श्राद्धाची जर तारीख असेल, आपली तीथ असेल, तर ते त्या ठिकाणी करायचे आपण मनापासून. हे सगळं इंदिरा एकादशीचं व्रत केल्यानं आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळते. तर मित्रांनो, एकादशीचा उपवास आपण नक्की करा. बघा, साधा सोपा आहे. प्रत्यक्षात भगवंतांनी सांगितले महाभारतामध्ये, उदाहरण राजा युधिष्ठिराला दिले बघा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी नक्की करा आपण. आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट नक्की करा, कारण हे शब्द जरी लिहिलं तर आपण पुण्याचं भागीदार बनतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.